नमस्कार, welcome. कसं काय मंडळी, मी Yogesh Bhosale तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे वाय बी व्लॉग. आज आपण निघालो आहोत तिकोणाची सफर करायला. तिकोना इथून जवळजवळ सत्तर किलोमीटर आहे खोपोलीपासून. इथनं आता आम्ही निघणार आहोत. दोन तीन मित्रांसाठी थांबलो, तिथनं आमचा प्रवास स्टार्ट होईल. खूप इंटरेस्टिंग ब्लॉग असेल आणि उन्हाळ्यातला आमचा पहिला ब्लॉग आहे. लास्टपर्यंत ब्लॉग बघा, खूप मजा येईल मित्रांनो.
पाणी आहे ना वरती?
फायनली आम्ही आता तिकोणाच्या पायथ्याशी आलो आहोत. गाडी पार्किंग लावून हे तिघं जण काहीतरी सर्च करतायत. काय सर्च करतायत? सगळं सामान पॅक करतायत.
बघ, अरे स्क्रीन गार्ड चारशे.
स्क्रीन कार्ड चारशे काय? कुठला स्क्रीन कार्ड चारशे?
ह्या मोबाईलचा
नवीन मोबाईल घेतलाय बावीस हजाराचा बाबा.
तेवीस रे.
सॉरी सॉरी तेवीस विथ डिस्काउंट ना बावीस. दिनेश तिकडे काहीतरी इन्फॉर्मेशन कलेक्ट करताना काय इन्फॉर्मेशन घेऊन आला दिनेश?
काय नाही, त्यांनी सांगितले वरती मंदिर आहे, तिथे एक साधू बाबा राहतात, त्यांच्याशी सुद्धा आपण ओळख करून येऊयात. आता खूप माइंड फ्री होते योगेश.
जाऊयात
बऱ्याच दिवसात ना, जवळजवळ एक दीड ते दीड महिन्यानंतर आपण आलोय आणि ते तिकोना फोर्टसाठी खूप वैतागलेलो मी कामाच्या त्रासातून. आता एक दिवस मुक्तता.
सह्याद्रीच्या कुशीत.
दिनेश घेतलं का रे सगळं सामान?
त्यांनी अजून डोळं नाही उघडले अहो.
हम्म
आठ दिवस झाले त- ती जन्मलेली. काय राणी
हे घे इकडं, हे होतोय. हे
घेतलं, इथंच तयारी करायचं आहे.
हे टोप हे आजी एवढं लवकर कशाला चूल पेटवली?
असू द्या, तुम्हाला म्हणलं पेटून ठेवली मी.
काही कारणास्तव आम्ही आता इथे स्टे करणार आहोत.
हा?
गडावरती आपल्याला रात्री चढायला अलाउड नसल्यामुळे.
हे घे.
बघ्या.
हा बोल ना.
हा मग.
आता आम्ही आजींच्या घराच्या इथे थांबलेलो आहे.
हा
गडावरती रात्री चढाई करायसाठी एंट्री नसल्यामुळे.
हो.
कृष्णा, दिनेश, सुभाष भाजी कटिंग करण्यासाठी सज्ज.
हम्म, हम्म.
साहिल माझ्या मागं काय करते साहिल?
थांब.
असं नकोस रे.
हे आंबा एकच आणला असेल. मग
आजी पावसाळ्यामध्ये गर्दी असेल ना इकडे?
कोणी कोणी तुमच्या ते पिकलेले आंबे आहेत का?
पावसाळ्यात बरं ते.
आता कुठे आंबे पिकतात काय? हा सीझन आहे का आंब्याचा?
तू मूड घाललास, मूड टाकलेलं असं.
कृष्णा आणि सुभाष जेवण बनवताना
टाकायला लागेल रे.
आणि दिनेश आणि साहिल झोपायची तयारी करतायत, टेंट लावण्यामध्ये बिझी. आणि अजून आमचं जेवणाचे मेंबर जेवण बनवण्यासाठी बिझी आहेत. सुभाष किती लागेल जेवण बनवायला अजून?
जेवायला अजून दहा मिनिटं.
दहा मिनिटं. <laughs> दिनेश काहीचा कन्फ्यूज.
ते मॅच पण लागत नाही रे.
रोहित शर्माचा फॅन आहे तो खूप. मॅच नेटवर्क नसल्यामुळे तो जरा कन्फ्यूज आहे, रोहित शर्मा खेळतोय की नाही.
दिनेश, मॅच कुठे झालं तुझी?
आणि तिकडं मागे बघू शकता कोलकाता आहे, हारने के लिए तयार कोलकाता फॅन.
कोलकात्याची घाण आहे ती.
आणि साहिलने फायनली टेंटचा सेटअप केलेला आहे. सॉरी, हा सॉरी, दिनेश पण होता मदतीला. शेफ बाबू अपना जेवण कब होगा? अजून दहा मिनिटं जातील. आणि दिनेश पुन्हा एकदा मॅच बघण्यामध्ये व्यस्त. रोहित शर्मा कट्टर समर्थक. साहिल, तुझी कुठली फेवरेट टीम I P एलमध्ये? कोलकाता हे हारने के लिए तयार. कोण मारतोय रे? एवढे थांब, मला पण बघायला.
मॅच नेट चालत नाही रे.
नेटवर्कच गेला.
फायनली जेवण रेडी झालेलं आहे, सगळ्यांना सर्व केलेलं आहे. साईने सुरुवात केली वाटतं तिकडं.
पसरवून होतो.
हम्म, करा सुरुवात.
मॅचला भाव आपली मस्त पैकी.
फायनली आमचं साडेसात वाजता तिकोनाचं ट्रेकिंगचा स्टार्ट झालेली आहे. काय बोलशील दिनेश, किती टाइम लागेल आपल्याला जायला? कदाचित नाही, आज तुझ्याकडे बॅग वगैरे नाही तर अर्ध्या तासात तू चढू शकतोस. तिकोनाला दुसरं नाव आहे वित्तगड. पूर्ण माहिती दिलेली आहे ते गडाची. गड लेणी, गुहेतील देवी, दरवाजा, वेताल, देवबुरुज, महादरवाजा. काय पाहाल, तळजाई मंदिर. जसं आम्हाला काल रात्री अडवलेलं, पाच वाजल्यानंतर गडावर जायला एंट्री नसल्यामुळे गावकऱ्यांनी आम्हाला खाली स्टे करायला लावला. दरवाजा लागलेला आहे आता गडावर जाण्यासाठी. दिनेश काफी थकलाय. बघू शकता गडावर काम चालू आहे. मस्त मजा आली असते रे इथं. गडावर जाताना आम्हाला चपेटदान मारुती मंदिरचं दर्शन झाले. मूर्ती बघू शकता मित्रांनो, खूपच चांगली आहे, खूप चांगलं कोरीव काम आहे, मस्तच बनवले रे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता जेव्हा आम्हाला लागलेलं आहे ते चुन्याचं गाणं. पहिले गड किल्ले बांधण्यासाठी चुन्याचा वापर होतो असे. बाले किल्ला, तर आम्ही चाललो बाले किल्ल्याकडं. महादरवाजाकडे जाताना थोड्याशा अशा पायऱ्या. महादरवाजाकडनं आता आम्ही चाललोय वरती गडावरती. पायऱ्याने थोडं दमवलं आम्हाला. काय रे, पाणी आहे? बघू. चल साहिल पुढं थोडा. आई शपथ, पाणी बघ किती स्वच्छ आहे. गुफा बघ ना आतमध्ये.
या गुफेवर जाण्यासाठी एवढाच रस्ता आहे योगेश, तू जाऊ शकशील का?
नको रिस्क नको.
रिस्क घेतो इसके बुडशील ना.
अरे या पायऱ्या बघ.
हो हो,
चला रे, चल कृष्णा, चल पुढं.
ते साधू बाबा एक पायाने जात असेल ना ते.
हम्म
एक पाय म्हणजे त्याला इथलाच हे नाही अँकल तो.
हा चालेल चालेल, चल हो पुढं चल.
नाही कमी आहे, जाऊ शकतो याच्यावर. पडलो तर चुकीला.
सुभाषनी रोपचा रोपचा सहारा घेतलेला आहे. इकडे जाऊयात. सुभाष जरा गेलाय तिकडे, सुभाषला विचारत काय. सुभाष काय रे इकडं गुफा
इथं गुफा आहे आणि इथं पाण्याची टाकी आहेत दोन.
पाण्याच्या टाकीत.
हो, पिण्याच्या पाण्याची टाकी आहेत.
अरे वा, गडावर आतापर्यंत हा चौथा टाका झाला असेल ना? पाचवा पाचवा हा पाचवा.
एकदम क्लिअर पाणी आहे.
खराब आहे रे, साफसफाई केली पाहिजे. पण हे पाणी कधी आटतच नसेल रे, तर साफसफाई कशी होईल? गडावरती आल्यावर महादेवाचं वितलेश्वर मंदिर आहे मित्रांनो. गुफा पण आहे खाली, गुफेत जाऊयात आपण. गुफा किती स्वच्छ आहे. पाच आधारस्तंभ आहेत. वितलेश्वर मंदिर. काही गंधाट जंगल आहे. जायचं गड संवर्धन करायला आपल्याला जमल तसं. काय व्ह्यू आहे ना. सुभाष एका गुफेमध्ये चालला मित्रांनो. तो इथनं जाणार आहे आणि निघणार बघा कुठनं बाहेर. तो निघेल इथनं बाहेर. म्हणजे येतोच ना, घाबरलो आम्ही. मित्रांनो तुम्ही बघू शकता गडावरची तटबंदी अजून आहे तशीच आहे.
वर नको चढू, सांगितलंय.
मी किल्ल्यावर आहे ना.
आपल्याला महादरवाजाकडे जायचं ना आता.
हा.
या हरिहरपेक्षा या डेंजरच पायऱ्या.
कृष्णा.
जय शिवराय मित्रांनो. सकाळी साडेसात वाजता ट्रेकिंग स्टार्ट केलेली आम्ही. आता दुपारचे, दुपारी नाही म्हणू शकत, साडे अकरा वाजले आता. तीन तासामध्ये पूर्णपणे आम्ही तिकोनाचा गड पूर्ण एक्सप्लोअर केला आहे. गडावर बघण्यासारखं खूप काही आहे. महादेवाचं मंदिर आहे, तुळजाई देवीचं मंदिर आहे, पाच सहा पाण्याचे टाके आहेत, तटबंदी अजून आहे तशीच आहे. थोडक्यात तिकोना गडाच्या इतिहासाबद्दल सांगायला गेलं मित्रांनो तर चौदाशे ऐंशी ते चौदाशे पंच्याऐंशीमध्ये हा किल्ला निजामशाहीकडे होता. त्यानंतर महाराजांनी सोळाशे सत्तावन्नमध्ये हा किल्ला जिंकून स्वराज्यामध्ये घेतला. पुरंदराच्या तहामध्ये सोळाशे पासष्टमध्ये अकरा जून सोळाशे पासष्टमध्ये पुरंदरचा तह झालेला. त्या तहामध्ये राजा जयसिंगला हा किल्ला तेवीस किल्ल्यांमध्ये दिला होता महाराजांनी. आणि या किल्ल्याची जी जिम्मेदारी नेताजी पालकर यांच्याकडे थोडे दिवस होती. खूप मजा आली. निसर्गाच्या सानिध्यात एक दिवस आम्ही पूर्ण एक्सप्लोअर केला.
खूप चांगला एक्सपिरियन्स होता. आपण आपल्या मित्रांना जाऊ, त्यांना विचारू त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. सगळेजण खाली गेलेत, त्यांना आपण कॅच करूयात आणि त्यांना विचारूयात त्यांचा एक्सपिरियन्स. फायनली आम्ही जिथं काल स्टे केलेलं तिथं आलोय. कसा होता एक्सपिरियन्स सुभाष?
खूपच छान.
चांगला होता.
काय खातोय का तू सुभाष?
रानमेवा.
रानमेवा आणलं वाटतं जमा करून जंगलातला. दिनेश तिकडे बिझी आहे आपला मित्र. तिकोनागडाची सफर कंप्लीट झालेली. आता आम्ही निघालेलो आहोत वाघेश्वर मंदिराकडे जायला. फायनली ऑफ रोडिंगचा प्रवास करून आता आम्ही पोचलोय वाघेश्वर मंदिराच्या इथे. समोर जे दिसतंय ते पवना धरण आहे मित्रांनो, हेच ते मंदिर वाघेश्वर मंदिर, जे फक्त दर्शनासाठी मार्च, एप्रिल, मे या महिन्यामध्ये उपलब्ध होतं आणि तेच मंदिर जूनमध्ये पाण्याच्या आड जातं. मित्रांनो, जर कधी तुम्ही प्लॅन केला असेल यायचा तर या महिन्यामध्ये तुम्ही येऊ शकता. खूपच भारी मंदिर आहे, मन प्रसन्न झालं बघून. तुम्ही येऊ शकता जर तुमचा कधी प्लॅन झाला असेल तर.